नंतरची बातमी आहे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संदर्भातील. मुख्यमंत्री शिंदे यांच्या निवासस्थानासमोरील आंदोलन हे आता स्थगित झालेलं आहे. न्याय देण्याचं कामगारांना आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. सुपरमॅक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांसोबत मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी चर्चा केलेली आहे आणि तब्बल 2 तास कंपनीच्या कर्मचाऱ्यांसोबत त्यांनी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर कामगारांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. 2 ते 3 दिवसामध्ये निर्णय येण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतल्यानं जवळपास 1500 कामगारांना आता हा न्याय मिळणार आहे.
काय माहितीये का, हा जो सगळा विषय आहे ना, हा विषय आम्हाला हिशोब मिळण्याबाबत आहे. तर त्यातनं काय मार्ग काढायचा तो साहेबांनी काढलाय, पण तो आम्हाला डिक्लेअर करता नाही येणार. पण तो डिसिजन चांगलाच आहे. 2-3 दिवसात आम्हाला कामगारांना सगळ्यांना कळणार तो.
याआधी देखील मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं
हे आश्वासन नाहीये, हे पोकळ आश्वासन नाही, मी तुम्हाला सांगतो. कारण आम्ही सांगितलं आम्हाला मीटिंग नको, आम्हाला डायरेक्ट ठोस डिसिजन पाहिजे. त्याच्यावर बोलणं झालंय आणि त्याच्यावर चांगली चर्चा झाली आणि एवढी चर्चा कधीच झाली नव्हती, ती चांगली झालेली आहे.